शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो खास करून टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी असणार आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की टोमॅटो पिकामध्ये येणाऱ्या बुरशीजन्य मर रोगासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. तुम्ही जर एक टोमॅटो उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. तसं पाहिलं गेलं तर संपूर्ण भारतामध्ये एक प्रमुख भाजीपाला पीक म्हणून टोमॅटो पिकाकडे पाहिलं जातं. आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये देखील एक प्रमुख भाजीपाला पिका पीक म्हणून टोमॅटोची लागवड केली जाते. महाराष्ट्रातील प्रमुख जिल्हे जर आपण पाहिले तर नाशिक, पुणे, अहमदनगर आणि सातारा जिल्ह्यामध्ये आपल्याला टोमॅटोची लागवड जास्त झालेली दिसून येते. परंतु शेतकरी मित्रांनो, आता जर टोमॅटोचे एक प्लॉटची लागवड सुरू आहे की किंवा जो प्लॉट शाखेवाडीच्या अवस्थेमध्ये आहे त्यावेळेस आपल्याला मर रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसून येतो आणि खास करून या ठिकाणी बुरशीजन्य मर रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला आढळत आहे. या रोगाचं जर आपण वेळीच कंट्रोल नाही केलं तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्या टोमॅटो पिकाचं जवळजवळ वीस ते तीस टक्क्याचं नुकसान होऊ शकतं. आता या आता हा रोग तुमच्या टोमॅटो पिकावर येण्यामागची कारणे आणि लक्षणं जर पाहिली तर हा रोग तुमच्या टोमॅटो पिकावरती फ्युजारियम किंवा वर्टिसिलियम या नावाच्या बुरशीमुळे होतो. हा रोग खास करून टोमॅटो पिकामध्ये तुम्हाला पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आलेला दिसून येईल. जर तुमच्या प्लॉटवरती कमी तापमान असेल किंवा तुमच्या प्लॉटवरती जर तापमान एकवीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअसच्या आसपास असेल तर नक्कीच त्या ठिकाणी या मर रोगाचा प्रादुर्भाव होण्यासाठी किंवा हा प्रादुर्भाव वाढण्यासाठी एक पोषक वातावरण तयार असतं. आता या रोगाची तुमच्या टोमॅटोच्या झाडावरती जर लक्षणे आपण पाहिली तर नक्कीच त्या ठिकाणी तुमच्या टोमॅटोच्या जी पानं असतात त्यांच्या त्यांच्या जे शिरा असतात त्या रंगहीन होतात आणि पाने पिवळी पडलेली दिसून येतात. प्रादुर्भाव जसं जसं वाढत जाईल ते पान हळूहळू वाळून जातं, काळपट तांबरट आपल्याला पडलेलं दिसून येतं आणि परिणामी ते गळून देखील पडतं. खालून जो अन्नद्रव्याचा पुरवठा होत असतो, पाण्याचा पुरवठा होत असतो तो खंडित होतो आणि झाडाची वाढ आपल्याला खुंटलेली दिसून येते. मित्रांनो, ही होती कारणे आणि लक्षणे. आता पाहूया की टोमॅटो पिकामधील मर रोग नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एकात्मिक पद्धतीने कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी क्रॉप रोटेशन करायचं आहे, म्हणजे पिकाची फेरपालट करायची आहे. जर पाठीमागच्या प्लॉटमध्ये तुम्ही जर पाठीमागच्या हंगामामध्ये तुम्ही जर टोमॅटोची लागवड केली होती तर नक्कीच तुम्हाला यावेळेस वांगी असेल, मिरची असेल, बटाटे असेल किंवा टोमॅटो लागवड करणे टाळायचं आहे. याच्या व्यतिरिक्त इतर कोणतंही तुम्हाला पीक त्या ठिकाणी घ्यायचं आहे. जेवढी काही रोगग्रस्त झाडं तुम्हाला प्लॉटमध्ये दिसणार आहेत ती गोळा करायची आहेत, प्लॉटच्या बाहेर घेऊन तुम्हाला नष्ट करायचे आहेत. जेवढा काही नत्रयुक्त खतांच्या मात्रा आहेत त्या आपल्याला अगदी संतुलित पद्धतीने द्यायच्या आहेत. जर त्या ठिकाणी वाढ चांगली असेल, प्रादुर्भाव रोगाचा वाढत असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी नत्राच्या मात्रा थोड्याशा कमी करायच्या आहेत किंवा तोडल्या तरी चालतील. प्लॉटमधून कशा प्रकारे जास्तीत जास्त पाण्याचा निचरा होईल याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. लागवडीपूर्वी चांगली नांगरट करून आपल्याला लागवड करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही सेंद्रिय खत जसं की शेणखत तुमच्या प्लॉटमध्ये टाकत असता त्यावेळेस ते चांगलं कुजवून आपल्याला टाकायचं आहे.
चांगलं कुजलेलं शेणखत ज्यावेळेस आपण आपल्या शेतामध्ये टाकत असतो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी ट्रायकोडर्मा नावाची बुरशी त्या शेणखतात मिसळायची आहे. एकरी जर तुम्ही तीन ते चार टन शेणखत टाकत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला एक ते दोन किलो ट्रायकोडर्मा जी बुरशी आहे त्या शेणखतात चांगल्या प्रकारे मिसळायची आहे. मग ते आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये टाकायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या रोपांची पुनर्लागवड तुमच्या मुख्य शेतामध्ये करत असता त्यावेळेस रोपांच्या मुळांवरती तुम्हाला टोमॅटो पिकाच्या रोपांच्या मुळांवरती एक रोप प्रक्रिया करायची आहे. त्या ठिकाणी तुम्ही बावीस सारखं बुरशीनाशक एक ग्रॅम प्रति लिटर पाण्याप्रमाणे एक द्रावण तयार करू शकता आणि त्या द्रावणामध्ये आपल्याला ही जी काही टोमॅटोची रोपांची मुळं आहेत ती दहा मिनिटं बुडवायची आहेत. मग आपल्याला त्या रोपांची पुनर्लागवड करायची आहे मुख्य शेतामध्ये. रोपांची लागवड केल्यानंतर पहिली आळवणी तुम्हाला ट्रायकोडर्मा व्हिरिडीची घ्यायची आहे. आता ट्रायकोडर्मा व्हिरिडी तुम्ही मायक्रोबॅक्स कंपनीचं ट्रायकोबिन घेतलं तर अतिशय उत्कृष्ट आहे. दोनशे ग्रॅम घ्या प्रति एकरासाठी आपल्याला ही ड्रेंचिंग किंवा आळवणीच्या माध्यमातून आपल्या प्लॉटला द्यायचं आहे. हे सर्व झालं प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये. समजा तुमच्या प्लॉटमध्ये आता मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त आहे तर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला थेट चांगल्या बुरशीनाशकांची आळवणी म्हणजे ड्रेंचिंग करायची आहे. बुरशीनाशक जसं की तुम्ही धानुकोप नावाचं बुरशीनाशक घेऊ शकता पंचेचाळीस ग्रॅम, किंवा टाटा रॅलीचं मास्टर तुम्ही घेऊ शकता तीस ग्रॅम, किंवा धानुका कंपनीचं जॅनेट नावाचं बुरशीनाशक येतं ते तुम्ही तीस मिली घेऊ शकता, किंवा रोको तुम्ही घेऊ शकता पंधरा ग्रॅम. आता ह्या चारपैकी कोणतंही एक बुरशीनाशक आपल्याला पंधरा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या रोपांच्या मुळाजवळ याची आळवणी करायची आहे. किती औषध टाकायचं आहे प्रत्येक रोपाजवळ? जवळजवळ प्रति रोप आपल्याला पन्नास मिली औषध पडेल याची काळजी घ्यायची आहे. शक्य झाल्यास याच द्रावणामध्ये तुम्ही स्टिकरची मात्रा टाका, त्या ठिकाणी तुम्हाला कव्हरेज चांगलं मिळणार आहे मातीमध्ये. चला तर मित्रांनो, या उपाययोजना जर तुम्ही केल्या तर नक्कीच मला खात्री आहे की तुमच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव येणार नाही आणि जरी आला तर तो कंट्रोल होणार आहे. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. टोमॅटो पिकातील मर रोगाबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांशी व्हिडिओ कॉल करा, किंवा आता व्हिडिओमध्ये सांगितलेली जेवढी काही कृषी औषधं आहेत ती जर तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर आमच्या BharatAgri ॲपला भेट द्या. BharatAgri ॲपची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्याच्यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व औषधे मिळतील. मित्रांनो, सर्व औषधे ओरिजिनल आहेत, शंभर टक्के गॅरंटी आहे, फ्री फास्ट डिलिव्हरी आहे, म्हणजे तीन ते चार दिवसात तुमच्या घरी येतील. त्या ठिकाणी कोणतेही इतर चार्जेस तुम्हाला द्यायचे नाहीत आणि शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी देखील आहे, म्हणजे पैसे तुम्हाला प्रोडक्ट मिळाल्यानंतर द्यायचे आहेत. एकदा एक ऑर्डर टाकून नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा. अजून देखील जर तुम्ही BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.